नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, महिला व बाल विकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांच्याकडून महत्त्वाचे अपडेट आलेले आहे माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर ते नेमके अपडेट काय आहे आणि त्याचा फायदा आपल्याला कसा होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला हे अपडेट कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते नवीन अपडेट. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना मिळणार लाभ. ही बातमी नेमकी काय आहे तर ते पुढे बघूया आपण. तर मित्रांनो बघा, मुंबई चोवीस ऑगस्ट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सातत्याने सुरू आहे. ज्या महिलांनी एकतीस जुलैपर्यंत अर्ज केला होता त्या पात्र महिलांना लाभ देण्यात आला आहे. एकतीस जुलै नंतरच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सुरू असून या महिलांना लवकरच लाभ मिळणार असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितले. तर मित्रांनो, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे की एकतीस जुलैपर्यंतचे जे काही फॉर्म अप्रूव्ह झालेले होते तर त्या महिला भगिनीच्या खात्यावर पैसे जमा केलेले आहे आणि आता एकतीस जुलै नंतर ज्या महिला भगिनींचे फॉर्म मंजूर झालेले आहे तर त्यांच्या अर्जाची पडताळणी सध्या सुरू आहे आणि लवकरच त्यांच्या खात्यावर पैसे मिळणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, महत्त्वाचं नेमकं काय म्हणाल्या त्या. मंत्री कुमारी तटकरे म्हणाले की ज्या महिलांनी एकतीस जुलै नंतर अर्ज केला आहे त्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया जिल्हा स्तरावर सुरू आहे. जिल्हा स्तरावरील प्रशासकीय मान्यता घेऊन पात्र महिलांचा डेटा विभागाकडे येतो, त्यानंतर ही यादी लाभ देण्यासाठी बँकाकडे पाठवली जाते. त्यामुळे लवकरच एकतीस जुलै नंतरच्याही पात्र महिलांना लाभ मिळणार आहे. तर बघा, यामध्ये माननीय मंत्री आदितीताई तटकरे म्हणाल्या की ज्या महिलांनी एकतीस जुलै नंतर फॉर्म भरलेले आहे आणि त्यांच्या अर्जाची पडताळणी ही जिल्हा स्तरावर सुरू आहे आणि जिल्हा स्तराकडून जशी ती लिस्ट गव्हर्नमेंटकडे येईल किंवा महिला विभागाकडे येईल त्यानंतर ही यादी बँकाकडे सोपवली जाईल आणि लगेच या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर केले जातील. तर मित्रांनो, पुढे बघूया आपण. आतापर्यंत राज्यभरातून या योजनेसाठी दोन कोटी सहा लाख चौदा हजार नऊशे नव्वद अर्ज प्राप्त झालेले आहे. यापैकी एक कोटी सत्तेचाळीस लाख बेचाळीस हजार अर्ज पात्र ठरले आहेत, तर बेचाळीस हजार आठशे तेवीस अर्जाची पडताळणी सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे.
आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्यावे आणि जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मंत्री कुमारी तटकरे यांनी केले आहे. तर मित्रांनो बघा, माननीय महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास दोन कोटी सहा लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे आणि त्यापैकी एक कोटी सत्तेचाळीस लाख अर्ज पात्र ठरलेले आहे आणि उर्वरित जे काही अर्ज आहे तर त्यांची पडताळणी पण सुरू आहे आणि या योजनेला उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे पैसे जर आपल्या खात्यात जमा व्हावे असे वाटत असेल तर आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घेणं अतिशय गरजेचं आहे असंही त्या म्हणाल्या आणि जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मंत्री कुमारी तटकरे यांनी केलेले आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचं अपडेट या योजनेसंदर्भातलं होतं आणि असेच अपडेट आपल्याला पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.